सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता ऋतुजा आणि रेश्मा सिंधूच्या रूममध्ये येऊन डस्टबिनमध्ये सावीचे केस शोधू लागतात. तर ऋतुजा रेश्माला म्हणते की अगं शोध लवकर. रेश्मा म्हणते की आई थांबा ना, शोधते ना मी, मला कशाला इन्स्ट्रक्शन देता, नाहीतर तुम्ही शोधा. तेव्हा ऋतुजा म्हणते की अगं रेश्मा, मी तुझे हात सॅनिटाईज करून देईल, तुझं मॅनिक्युअर करून देईल, प्लीज तू केस शोध. तर रेश्मा आता केस शोधायला लागते. तेवढ्यात सा सिंधू ही सावीला घेऊन तिथे येते. सिंधूला बघताच ऋतुजा आणि रेश्मा खूप घाबरतात. तेव्हा त्यांना बघून सिंधू म्हणते की तुम्ही माझ्या रूममध्ये काय करताय? ऋतुजा म्हणते की अगं आम्ही साफसफाई करायला आलोय. हसतच सिंधू म्हणते की साफसफाई आणि तुम्ही, आणि तेही माझ्या रूमची? तर ऋतुजा म्हणते की हो, वहिनींचा तसा आदेशच आहे. ऋतुजा म्हणते की आम्हाला काकूनी शिक्षा दिली आणि आम्हाला अख्खं घर साफ करायला सांगितलं आणि त्याची सुरुवात तुझ्या रूमपासून करायला सांगितली. सिंधू म्हणते की तुम्ही दोघी कशा आहेत ना ते मला चांगलंच ठाऊक आहे, तेव्हा तुम्ही इथे कशासाठी आलात ते अगोदर मला सांगा. ऋतुजा म्हणते बघितलं का रेश्मा, ज्याचं करायला जावं भलं तो म्हणतो माझंच खरं, चल आता आपण येथून जाऊयात. तर आता रेश्मा तो डस्टबिनचा डब्बा घेऊन तेथून जाऊ लागते. तेव्हा सिंधू म्हणते की एक मिनिट, हा कचऱ्याचा डब्बा कुठे चालवला? तर रेश्मा म्हणते की बाहेर टाकायला चालवला होता. तेव्हा तो डब्बा घेत सिंधू म्हणते की माझं काम मी करीन. त्यानंतर आता रेश्मा ही सावीच्या गालाला हात लावते आणि म्हणते की तुला तुझ्या बाबांची खूप आठवण येते ना, आणि राघव तुला तुझे बाबांसारखे वाटतात ना? तर सावी म्हणते की हो काकू. तेव्हा सिंधू म्हणते की झालं का आता तुमचं? सिंधू म्हणते की चला आता निघा इथून. पण त्याच वेळेस आता हात चालाकी करून रेश्माने सावीचा एक केस आपल्या हातात पकडलेला असतो आणि तो केस ओढून आता रेश्मा ही आपल्या हातात घेते. तर आता लगेचच रेश्मा आणि ऋतुजा तेथून निघून जातात. बाहेर येताच रेश्मा म्हणते की बघितलं का आई किती प्रश्न विचारते ही सिंधू. ऋतुजा म्हणते की एवढे प्रयत्न करून आपल्या हाती फक्त भोपळाच लागला. तर तो केस पुढे धरत रेश्मा म्हणते की भोपळा नाही केस. तर तो केस बघून ऋतुजा खुश होते आणि म्हणते की सावीचा केस. तर रेश्मा हसतच म्हणते हो हो. रेश्मा म्हणते की सावीच्या खांद्यावर मला हा केस दिसला तेव्हा तो केस घेण्यासाठी मी सावीबरोबर गोड बोलून ते ना फक्त नाटक करत होते. ऋतुजा म्हणते की बरं ते सोड आता, वहिनी साहेबांनी आता आपल्याला अजून दोन कामं दिलेत. रेश्मा म्हणते मला माहीत आहे, राघव भाऊजी आणि मंगेशचे सॅम्पल कलेक्ट करून त्याचीसुद्धा आपल्याला डी एन ए टेस्ट करायची. ऋतुजा म्हणते की मला राघवचं काही टेन्शन नाही, पण मंगेशचं काय करायचं? रेश्मा म्हणते की आपण मंगेशला घरी बोलावूत आणि त्याला चहा पाणीसुद्धा करू आणि मग त्याचे सॅम्पल आपण बरोबर कलेक्ट करू. रेश्मा म्हणते एकदा का तो घरी आला ना मग आपलं काम हलकं होईल आणि थांबा मी तुम त्याला फोन लावते. आणि रेश्मा आता मंगेशला फोन लावू लागते. ऋतुजा म्हणते की अगं तुला नंबर कोणी दिला? रेश्मा हसतच म्हणते मी तो सिंधूच्या मोबाईलमधून मिळवला. इकडे आता राजश्री ही राघवच्या रूममध्ये येऊन राघवला म्हणते की मला तुझ्यासोबत बोलायचंय, तुझं हे सर्व काय चाललंय राघव? तर राघव म्हणतो काही नाही आई, एक जरा कॉम्प्लिकेटेड केस आहे त्याचाच मी विचार करत होतो.
राजेश्री म्हणते की सावीचं काय आणि तू विनूला कोणता शब्द दिलाय? राघव म्हणतो की आई तो लहान आहे, दोन दिवसात सगळं विसरेन. राजेश्री म्हणते की तसं काहीच होणार नाहीये आणि तू त्याला प्रॉमिस करताना राणीला विचारलंस का? राजेश्री म्हणते की विनू जर रेस जिंकला आणि त्याने जर हट्ट केला तर तू काय करणार आहेस? सावीचा बाबा होणार आहेस का राघव तू? राघव म्हणतो की सिंधूला ते आवडणार नाही. तर राजेश्री म्हणते की तुला राजेश्री म्हणते की राघव, सिंधूवर तू अजूनही प्रेम करतो ना? तर राघव म्हणतो की सिंधूने सावीला तिच्या खरा बाबांकडे घेऊन जावे एवढीच माझी इच्छा आहे आई, त्याशिवाय माझ्याकडे बोलण्यासारखे दुसरे काहीच नसल्याचे आता राघव राजेश्रीला बोलतो. राघवचे ते बोलणे ऐकून राजेश्री म्हणते की तू काही जरी सांगितलं ना तरी मला चांगलंच ठाऊक आहे, कारण मी तुझी आई आहे राघव. त्यानंतर आता राघव हा सिंधूला एका कॅफेमध्ये बोलावतो. तर सिंधू म्हणते की मला इथे का बोलावलं? राघव म्हणतो की मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. सिंधू म्हणते की मग घरीच बोलायचं. तर राघव म्हणतो की नाही, ते पॉसिबल नव्हतं. तर राघव म्हणतो मला सावीबद्दल बोलायचं होतं. तेव्हा ते ऐकून सिंधू विचार करते की देवा परत काही उघड व्हायला नको. राघव म्हणतो खरं तर सावीबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाही. राघव म्हणतो की सावी खरंच खूप गोड आणि लागवी मुलगी आहे, तुमच्यासारखंच तिला तुम्ही इंडिपेंडंट बनवलंय. राघवचे ते बोलणे ऐकून सिंधू विचार करते की एकटीने मी सावीला मोठे केले आणि त्यामध्ये कुठे कमी पडले नाही हे मला यांच्या बोलण्यातून वाटतंय आणि त्याचं आता समाधानही वाटतंय. राघव म्हणतो की सावी ही लहान आहे आणि तिच्या आजूबाजूला ज्या मुलांना आईबाबांचं प्रेम मिळतं ना ते ती बघते, म्हणून कदाचित तिला तिचे बाबा हवे आहेत. सावीबद्दल बोलण्याचा मला काहीच अधिकार नाही, पण मी माझी लाईन क्रॉस करतोय आणि म्हणतोय की सांगा सावीचे बाबा कोण आहेत. राघव म्हणतो की प्लीज एकदा तरी सावी आणि तिच्या बाबाची भेट घडून आणा आणि तसं जर जमत नसेल तर सावीचे बाबा कोण आहेत हे तरी तिला सांगा आणि त्यासाठी माझी काही मदत अस लागत असेल तर तेही सांगा, मी मदत करायला तयार आहे, असे आता राघव सिंधूला बोलतो. तर सिंधू म्हणते की मला त्या विषयावर आता अजिबात बोलायचं नाहीये. इकडे आता विनू हा सावीसोबत रिहर्सल करत असतो. तर सावी विनूला समजावत असते की विनू ग्राउंडवर अजिबात घाबरायचं नाही बरं का. सावी म्हणते की विनू तू असा विचार कर की तू रे रेस जिंकलाय आणि सगळे तुला चेस करतायत विनायक म्हणून. सावी म्हणते की मला खात्री आहे विनू तूच रेस जिंकणार आहे. विनू म्हणतो मी जर रेस जिंकलो ना तुझ्यासाठी एक मोठे सरप्राईज आहे सावी. तर सावी म्हणते काय? विनू म्हणतो मी जर रेस जिंकलो तर माझे बाबा तुझे सुद्धा होणार आहे. तेव्हा सावीला मोठा आनंद होतो. ते ऐकून सावीला आनंद होऊन पटकन सावी ही विनूला मिठी मारते आणि I love you Vinu असे बोलते. राघव म्हणतो की मला विनूला वचन द्यावं लागलं आणि तुम्ही विचार करा विनू जर रेस जिंकला तर विनू कसा हट्टी आहे, म्हणून मी तुम्हाला म्हणतो सावीचे बाबा कोण आहेत हे सांगा. ते ऐकून सिंधू विचार करते की विनू आणि सावीचे नाव पुढे करून राघव हे सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, पण ते सुद्धा काही चुकीचं नाहीये. सिंधू म्हणते की त्यासाठी ते विनूचीही समजूत काढू शकत होते, पण त्यांनी तसं केलं नाही. म्हणजे याचा अर्थ सावीचे बाबा कोण आहेत हे राघवला सुद्धा जाणून घ्यायचे असा आता सिंधूने विचार केलेला असतो. सिंधू म्हणते की हे बघा, तुम्ही मला खूप पर्सनल प्रश्न विचारताय. राघव म्हणतो मला माहीत आहे, पण सावीसाठी मी हे सर्व काही करतोय. तर सिंधू म्हणते की मी सावीची आई आहे, तिच्यासाठी करायला मी समर्थ आहे. सिंधू म्हणते की मला आता या विषयावर बोलायचंच नाही आणि सिंधू तेथून जाऊ लागते. तेव्हा आता रागाने राघव हा सिंधूचा हात धरतो. तर सिंधू आता राघवकडे बघते तेव्हा राघव म्हणतो की अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. तर सिंधू राघवला हात सोडण्यासाठी सांगते तेव्हा राघव म्हणतो की नाही सोडणार. राघव म्हणतो जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी हात सोडणार नाही. सांग सावीचे बाबा कोण आहेत? ते ऐकून आता सिंधू ही राघवकडे बघू लागते. राघवच्या डोळ्यात बघून सिंधू विचार करते की राघव काही प्रश्न विचारण्यापेक्षा ते समजून घ्यायचे असतात. असे प्रश्न विचारून तुम्हाला तुमच्या प्रेमावर आणि माझ्यावर विश्वास राहिला नाही का, असे आता डोळ्यात बघून सिंधू विचार करत असते. सिंधू म्हणते की माझा हात सोडा, तो दुखतोय. तर राघव म्हणतो की दुखू दे, कारण दुसऱ्याच्या मनाला किती त्रास होतोय ना, किती वेदना होतात त्याची जाणीव होईल तुला, तेव्हा सत्य काय आहे ना हे सांग सिंधू. सिंधू म्हणते की तुम्ही मला कोणताही प्रश्न पर्सनल प्रश्न विचारू शकत नाही आणि तुम्ही माझे आता कोणीही नाहीये. सिंधू म्हणते की कधी कधी मला प्रश्न पडतो की मी तुमच्यावरती प्रेम केलंय, मनाच्या कोपऱ्यात तुमच्याविषयी थोडं प्रेम होतं, तेव्हा असे करून तुम्ही ते सुद्धा आता कमी केलंय राघव. सिंधू म्हणते की तुमच्यावर प्रेम करणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी सिंधूचा धरलेला हात राघव सोडून देतो आणि आपोआप राघवचा हात सैल झालेला असतो. राघव म्हणतो की माझी सुद्धा तीच चूक होती. तेव्हा सिंधू म्हणते की लांब होतो तेच बरं होतो, का आले पुन्हा तुम्ही माझ्या आयुष्यात? तर राघव म्हणतो मी नाही आलो. राघव म्हणतो की आत्ता कुठे तुझ्याशिवाय जगायला मी सुरुवात केली होती, प्रयत्न करत होतो तसा मी, पण का आली सिंधू तू? सिंधू म्हणते की परत येण्यासाठी मी गेलेच नव्हते, तुम्ही मला परत घेऊन आलात. राघव म्हणतो तीच चूक झाली. सिंधू म्हणते की चूक तर तुम्ही सुधारली मधुताईंशी लग्न करून. तेव्हा राघव मोठे डोळे करून सिंधूकडे बघतो. राघव म्हणतो की मला फक्त सावीचा आनंद हवा आहे म्हणून मी तुला त्यासाठी प्रश्न विचारतोय सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की सावीच्या आनंदासाठीच ते सांगायचं नाही असं मी ठरवलंय आणि विनूची एकदा रेस झाली की आम्ही जाणार आहोत असे सिंधू राघवला बोलते. इकडे आता रेश्मा आणि ऋतुजा मंगेश येण्याची वाटच बघत असतात. तेवढ्यात मंगेश येतो. तर ऋतुजाला आनंद होऊन ऋतुजा मंगेशचा हात धरून त्याला सोफ्यावर बसवते. तेव्हा घाबरतच मंगेश म्हणतो की सिंधू कुठे गेली? ऋतुजा म्हणते की अहो सिंधू सिंधूने नाही तर आम्ही तुम्हाला बोलावलंय, तेव्हा सिंधू कशाला पाहिजे? ते ऐकून मंगेश त्याच्या खिशातून रुमाल काढतो आणि डोक्यावरचा घाम पुसतो.
तर आता रा ऋतुजा ही मंगेशच्या हातातून रुमाल घेत तो टेबलवर ठेवते आणि म्हणते की अगोदर तुम्ही चहा घ्या हो. रेश्माने आता सरबताचा ग्लाससुद्धा आणलेला असतो. त्याचा एक घोट घेत मंगेश म्हणतो, तुमचं काही काम होतं का? त्या ग्लासकडे बघत आता ऋतुजा म्हणते की जे काम होतं ना ते तर आता झालं. रेश्मा म्हणते की तुम्ही फक्त सिंधूचे मित्र आहात का? तर मंगेश म्हणतो की फक्त मित्र आहे. ऋतुजा हळूच म्हणते ते कळलं मला. मंगेश म्हणतो की सिंधू घरात नाही आहेत का आणि तिला माहीत आहे का तुम्ही मला इथं बोलावलंय ते? तेवढ्यात दरवाजातून सिंधू तिथे येते आणि मंगेशला बघते. पुढे येत सिंधू म्हणते की तू का आलाय मंगेश आणि तुला कोणी बोलावलंय? तर मंगेश म्हणतो की यांनी मला इथे बोलावलंय. तेव्हा सिंधू ऋतुजाला म्हणते का बोलावलं त्याला? सिंधू म्हणते की मला का नाही सांगितलं? ऋतुजा म्हणते की ते मुद्दाम नाही सांगितलं, कारण तुला किती जरी विचारलं ना तू काहीच सांगत नाहीये सिंधू. तर सिंधू म्हणते काय जाणून घ्यायचं होतं तुम्हाला? ऋतुजा म्हणते की ते हेच की सावीचे बाबा कोण आहेत. सिंधू म्हणते की तुम्हाला ते का जाणून घ्यायचं आहे आणि कशासाठी? सिंधू म्हणते की तुमचं हे काय चाललंय, माझा आता या घराशी काही संबंध राहिला नाही, हे तुम्ही विसरताय का? तर राज ऋतुजा म्हणते की तरीसुद्धा तू इथेच राहतेस ना, म्हणून आजूबाजूचे लोक आम्हाला विचारतात. तर सिंधू म्हणते की मग त्यांना मला विचारायला सांगा. सिंधू म्हणते की तुम्हाला एक कळत नाहीत का, सगळेच प्रश्न तुम्ही जी आई मुलाला सांभाळते तिलाच विचारतात. एक लक्षात ठेवा, बाबांपेक्षा मुलाच्या आईचा अधिकार जास्त असतो. बोट करत सिंधू ऋतुजाला म्हणते की इथून पुढे माझ्या मुलीला किंवा मला एक जरी प्रश्न विचारला तर गाठ माझ्याशी आहे. त्यानंतर आता रेश्मा आणि ऋतुजा मंगेश आणि सावीची डी एन ए टेस्ट करतात. रेश्मा ऋतुजाला म्हणते की आता मंगेश सावीची डी एन ए टेस्ट केली तेव्हा त्यांचे रिपोर्ट येतील आणि ते रिपोर्ट राघवच्या हाती लागायला पाहिजे. मग राघव स्वतः त्याच्या हाताने सिंधूला या घरातून बाहेर काढील आणि ते बोलणे आता पाठीमागून येऊन सिंधू ऐकते आणि सावीची डी एन ए टेस्ट केल्याचे आता सिंधूला समजलेले असते. तर आता सावीची डी एन ए टेस्ट केल्याचे आता सिंधूला समजून सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि अखेर डी एन एचे रिपोर्ट येतात आणि लगेचच काकू ते डी एन एचे रिपोर्ट्स राघवच्या हाती देत म्हणते की बघ राघव, हे तुझ्यासाठी सरप्राईज आहे. तर राघव ते डी एन ए रिपोर्टचे पॉकेट उघडतो. तर आता सिंधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि राघव आता ते रिपोर्ट्स वाचू लागतो. तेव्हा खरंच आता सावी ही सिंधूची आणि राघवची मुलगी असल्याचे सत्य त्या डी एन ए रिपोर्ट्समधून राघवसमोर कसे येते आणि त्यानंतर आता राघव कोणते पाऊल उचलतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.